कुणाच्या माध्यमातून पैसे देण्याचा प्रयत्न केला तर कुणीही पैसे स्वीकारणार नाही. ते अंदाजे तालुक्यातून आमच्या दीड हजारच्या आसपास आतापर्यंत नोंदणी झालेली आहे गाडी.
आपलं हक्काचं आरक्षण आहे, हे मिळालं पाहिजे आणि आत्ता नाही तर कधीच नाही.
की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या आठ दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात दौरे केले, विदर्भात केला, मराठवाड्यात केला, पश्चिम महाराष्ट्रात केला. त्यानंतरनं त्यांनी समाजाला आव्हान केलेलं आहे की एक घर एक गाडी आपल्या आंदोलनासाठी मुंबईला जायचं आहे. तरी आमच्या आंदोलनामध्ये सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचा वाटा हा डॉक्टर, वकील आणि यांच्या मार शिक्षक ह्या यांनी सर्व सर्वांनी वाटा उचलावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि प्रत्येक गावातून एक गाडी एक घर अशी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. त्या संकल्पनेच्या अनुषंगाने आम्ही सर्वजण माळशिरस तालुका कोर कमिटीच्या वतीने संपूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये दौरा केलेला आहे. या ठिकाणी आम्ही सर्वांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन समाजाला आव्हान केलेलं आहे की आपण आपल्या पद्धतीनं मुंबईला पोचायचं आहे. जरी काही अडचण आली तर माळशिरस तालुका कोर कमिटीचे संपर्क साधावा. नेते असतील किंवा कोणी असेल, कुणाच्या माध्यमातून पैसे देण्याचा प्रयत्न केला तर कुणीही पैसे स्वीकारणार नाही ते, कारण त्यांच्या माध्यमातून गाड्या वगैरे दिल्या तर आम्ही त्यांचं स्वागतही करू, त्याच्याबद्दल त्या आमचं दुमत नाही. परंतु प्रत्येक गावामध्ये आम्ही गावातील लोकांना जाऊन सांगतो, तुम्ही गावातच वर्गणी गोळा करा आणि गावाच्याच वतीनं तुमच्या तुम्ही गाड्या घेऊन तिकडं मुंबईला या. म्हणून आम्ही सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की बाबा कुठल्याही नेत्यांची आपल्याला आज तरी आर्थिक रसदची पैशाची गरज पडणार नाही, परंतु त्यांना जर इच्छा असेल गाड्या वगैरे द्यायची तर त्यांचं आम्ही स्वागत करू. अंदाजे तालुक्यातून आमच्या दीड हजारच्या आसपास आतापर्यंत नोंदणी झालेली आहे गाड्यांची. दीड हजार प्रत्येक गावातून वीस ते पंचवीस गाड्या निघणार आहेत, परंतु काही काही गावातून बाबुळगाव सारख्या छोट्या गावातून तीस गाड्याचं नियोजन केलेलं आहे रात्री. आणि परत आता सकाळी फोन आला की पंचावन्न गाड्या निघतील म्हणून. म्हणजे प्रत्येक गावातून एवढा मोठ्या प्रमाणात मराठा समाज जाणार आहे की यावेळेस सरकारलाही आमची विनंती राहणार आहे आपल्या माध्यमातून की सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न आमचा मार्गी लावावा. सरकारने आरक्षण दिलं तरी आम्ही मुंबईला जाणार, नाही दिलं तरी मुंबईला जाणार. आरक्षण दिलं तर आम्ही गुलालाच्या टरका भरून सरकारकडे घेऊन जाऊ आणि गुलालानं त्यांचे बंगलेसुद्धा बुजवून टाकू. एवढा मराठा समाजाच्या वतीनं गुलाल उधळण्याची ताकदसुद्धा या मराठा समाजामध्ये आहे. आम्हाला या ठिकाणी सर्व बहुजन समाज, ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, या सर्व समाजाने सुद्धा या ठिकाणी गावागावामध्ये स्वागत करून त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला. जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की बैलपोळ्यानिमित्त जशी बैलं बदलतात तसं या ठिकाणी बदलण्याचं काम केलेलं आहे. उपसमितीकडे आमचा प्रश्नच नाही आहे. आमचा प्रश्न हा राज्य सरकारकडे आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, तेही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये पाहिजे. त्याच्यामुळं आमचा राज्य सरकारकडे मागणी आहे आणि सगळे सोयऱ्याचा कायदा अध्यादेश कायदा अंमलबजावणी करावी ही प्रामुख्याने मागणी आमची राहील आणि कुणबी सरसकट दाखले देण्यात यावे.
आता ते काय काही लोकांचा आरोप आहे की जरांगे पाटील निवडणुका आला की आंदोलन करतात.
बरं का, त्या त्याचं उत्तर काय माहित आहे का की ही एकोणतीस ऑगस्टची तारीख आहे का नाही, ही एकोणतीस ऑगस्टची तारीख पाच महिन्यापूर्वी जाहीर केलेली, आज केलेली नाही.
सर्वात प्रथम मी एक
त्यावेळी निवडणुकाचा कसलाही संबंध नव्हता, कुठलीही निवडणूक समोर समोरही नव्हती.
आणि त्यावेळेस त्याला कारण पण आहे.
म्हणजे प्री प्लॅन आहे किंवा निवडणुकी तोंडावर करतोय वगैरे असं काय नाही.
एकच मराठा बांधवांना आवाहन करत आहे, ज्याच्या ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांनी कृपया घरात बसू नये. आपल्या कुणबी सापडल्या म्हणून आपलं काम झालं असं म्हणणं योग्य वाटत नाही. प्रथमतः तुम्ही अगोदर बाहेर उतरायला पाहिजे व आपल्या समाज बांधवाला बाकीच्याला सुद्धा कशा कुणबी नोंदी सापडतील हे तुम्ही लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यामुळं मी तुमच्या माध्यमातून एकच विनंती करतो की ज्या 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 नोंदी सापडल्या त्या बांधवांनी घरात बसू नये, त्यांनी मुंबईला आपल्या सर्व सवंगड्याला घेऊन, गावातली मंडळीला घेऊन तुम्ही पुढं व्हावं, एवढं मी तुमच्यामार्फत आवाहन करत आहे.
लागतात हे करावं लागतं, त्याच्यामुळं तो अध्यादेश काढण्यासाठी त्यांनी दिलेला आहे. जो अंमलबजावणी राहिलेली आहे ती अंमलबजावणीच मागणीसाठी आम्ही जात आहे. ती अर्धी लढाई आम्ही जिंकलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांना तह केला होता, त्यावेळेस सुद्धा सर्व किल्ले शिवाजी महाराजांनी मोगलांना दिले होते आणि त्याच्यानंतरनं अनेक किल्ले जिंकून स्वराज्य निर्माण करण्यात आलं. म्हणजे हा एक गनिमी कावा आहे आमचा. आणि आम्हाला रणनीती आखताना थोडं पाठीमागं जावं लागेल, पुढं जावं लागेल. समाजाच्या ज्या ज्या विषयी मागणी करतात असेल त्यावेळेस समाजाचं हित बघावं लागेल. समाजासाठी दोन पावलं मागं जाण्याची जर गरज आली तर समाजासाठी दोन पावलं मागं जावं लागेल आणि पुढं जावं लागेल. त्याच्यामुळे आमचा तो मुंबईला जाणे येण्याचा हा विषयच राहत नाही या ठिकाणी.
आजपर्यंत तुम्ही एवढी आंदोलनं केली, शासनाकडं तुम्ही मागण्या केल्या, त्या काय पूर्ण झाल्या का?
आजपर्यंत आमचे पाचशेच्या वरती बांधवांचं बलिदान झाले आणि या जगात एकमेव उदाहरण असेल की या राज्यामध्ये एखादी जातीची पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे लोक आत्महत्या करतात आणि आत्महत्या करून त्या समाजाला न्याय मिळत नाही. दुसरा मुद्दा तुमच्या माध्यमातून सांगतो की बाबा एवढं करूनसुद्धा अठ्ठावन्न मोर्चे काढले, शांततेत काढले, एवढे मोठे मोर्चे या जगात रेकॉर्ड झालेला आहे. एवढे मोर्चे काढून एखाद्या समाजाला न्याय मिळत नाही. आम्हाला माहिती आहे मराठा समाजाला आजपर्यंत लढल्याशिवाय काही मिळालेलं नाही. आम्ही आजपर्यंत लढून लढाया जिंकूनच केलेला आहे. आमच्या आयुष्यामध्ये संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही संघर्ष करून लढाई लढून आम्ही हे मिळवणार आहे. आणि सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की मराठ्यांचा अंत पाहू नका. आमची लोकसंख्येची आकडेवारी तुम्हाला सांगतो, एस सी एस टीची लोकसंख्या आहे वीस टक्के आणि मंडल आयोग स्थापन झाला एकोणीसशे नव्वद रोजी, त्यावेळेस चौदा टक्के आरक्षण हे ओबीसी प्रवर्गाला देण्यात आलं. त्याच्यानंतरनं सोळा टक्के आरक्षण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांनी खैरातीसारखं वाटून टाकलं, जे आरक्षण मराठ्याच्या वाट्यात शिल्लक राहिलं होतं. मग सोळा आणि चौदा बत्तीस टक्के आरक्षण म्हणजे बत्तीस टक्के आरक्षण म्हणजे लोकसंख्या चौसष्ट टक्के पाहिजे. चौसष्ट प्लस वीस चौऱ्याऐंशी होतं आहे. उच्चवर्णीय पकडले सहा सात टक्के ब्राह्मण, जैन, मारवाडी, तर ते नव्वद टक्के जातं आहे. आणि राहिला मुस्लिम समाज, सतरा टक्के हा मुस्लिम समाज या राज्यामध्ये आहे. एकशे सात टक्के आरक्षण झालं. मराठा समाज यात आहे का? मग तो पस्तीस चाळीस पन्नास टक्के मराठा समाज आहे. कुठल्या तर राज्यात या देशामध्ये दीडशे लोकसंख्या असू शकते का? हा माझा प्रश्न तुम्हालाच आहे.
मी प्राध्यापक मीनाक्षी अमोल जगदाळे, जिजाऊ ब्रिगेडची पुणे विभागीय अध्यक्ष. मी महिलांच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छिते की महिलाही या ठिकाणी अग्रेसर आहेत आणि आरक्षण हे सगळ्यांसाठी आहे. हा आपला न्यायाचा हक्काचा लढा आहे आणि तो आपण लढणार आहे. संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी मुंबईला जाणार आहे. तर याचा मार्ग आळेफाटा, तिथून शिवनेरी, शिवनेरीवरून पनवेल मार्गे आपण मुंबईला जाणार आहे. तर हा आपला हक्का हक्काची लढाई असताना म्हणजे ओबीसीचं आरक्षण किंवा तुम्ही जे अनेक प्रश्न विचारले होते मागाशी, तर त्या प्रश्नांमधून मला असं सांगायचं आहे की कुणी आम्ही तुमच्या कुणाचंही आरक्षण काढा आणि आमच्या मराठा समाजाला त्यांचं आरक्षण काढून आम्हाला आरक्षण द्या असं म्हणत नाही, तर मराठा समाजाला हे ओबीसीतून आम्हाला सेपरेट आरक्षण द्या ही आमची मुख्य मागणी आहे. आणि ते झालं तर फार मोठा फरक पडणार आहे मुलांना, त्यांच्या शिक्षणाला, त्यांच्या नोकरीसाठी, सगळ्याच गोष्टीमध्ये फरक पडणार आहे. सर्वच मराठा समाज काही पुढारलेला आहे किंवा फार श्रीमंत वर्गातला आहे असं नाही, तर गरीब पण काही लोक आहे, शेतकरी वर्ग आहे, आपला कृषीप्रधान संस्कृती आहे, त्याच्यामध्ये मराठा बांधव हा पिसला जातोय. त्यामध्ये बरीच झळ आपल्या ग्रामीण भागामध्ये जास्त झळ पोहोचलेली आपल्याला दिसून येते. तर ती झळ पोहोचूनही ज्याला खरी आरक्षणाची गरज आहे तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे फक्त काय महाराष्ट्रातूनच हा उठाव होतोय असं नाही, तर संपूर्ण भारतातून या ठिकाणी आदरणीय जरांगे पाटलांना आपण समर्थन देतोय. आज लाखोंच्या संख्येनं आपण मराठा बांधव भगिनी त्या ठिकाणी येणार आहेत. आणि आपल्या माळशिरस तालुक्यातून जर म्हणलं तर जवळपास शंभर गाड्या आपल्या महिलांच्या सुद्धा त्या ठिकाणी येतील असं मी तुम्हाला सांगू इच्छिते. फार मोठं नियोजन आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं होतंय आणि सगळ्याच तालुक्यातून फार मोठा आक्रोश आहे लोकांच्या मनामध्ये की हे आरक्षण मिळालं पाहिजे. पिढ्यानं पिढ्यांचं या ठिकाणी नुकसान होत असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं, तर ते नुकसान याच्या पुढं तरी होऊ नये. आता आपल्यापर्यंत ठीक होतं, परंतु याच्या पुढच्या पिढीला जे आपलं हक्काचं आरक्षण आहे हे मिळालं पाहिजे आणि आत्ता नाही तर कधीच नाही.
हे मला या सगळ्या गोष्टीतून जाणवतंय. तर त्याच्यामुळं आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी तरी आपण हे आरक्षणाची मागणी केली पाहिजे, तिथपर्यंत गेलं पाहिजे आणि आपल्या हक्काचं आरक्षण हे आपल्याला मिळालं पाहिजे, एवढंच मी याच्या माध्यमातून सांगू इच्छिते.
हे आरक्षण आर्थिक निकषावर अवलंबून असावं असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, आर्थिक निकषांवर नाही, तर ज्याची परिस्थिती नाही ना तर त्यांना त्या आरक्षणाची खरी गरज आहे असं मला वाटतं.
ते नाही, ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांना पण आरक्षण मिळावं की त्यांना नको?
अच्छा, सगळ्यांनाच मिळालं पाहिजे आरक्षण, सरसकट सगळ्यांना.
मग ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचणार?
ज्यांचे दाखले आहेत त्यांना मिळावं,
दाखले.
जे ज्यांचे दाखले आहेत ते ओबीसीच आहेत ना, ज्यांचे निघालेले आहेत दाखले चार पाच म्हणजे एक पिढ्यांपूर्वीचं किंवा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं जे निघालेले आहेत दाखले ते कुणबी ज्यांची नोंद निघालेली आहे त्यांना तर मिळालंच पाहिजे ना, ते ओबीसीच म्हणून आहेत ना.
ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना मिळावं. आहे
आपली मागणी केंद्र सरकारकडे आहे की राज्य सरकारकडे?
राज्य सरकार.
राज्य सरकार.
राज्य सरकारकडे. आता तीनशे बेचाळीसावा घटना दुरुस्ती कलम बदलायचा अधिकार फक्त केंद्राला आहे.
तीनशे चाळीसवा कलम काय सांगतं?
तीनशे बेचाळीस ए हे जे कलम आहे राष्ट्रपती किंवा केंद्र सरकारला, मग राज्य सरकारने ते पावर नसताना राज्य सरकार का मोर्चा?
हां हां ज्या वेळेस दोन हजार एकला जी आर आला त्या त्यामध्ये त्र्याऐंशी नंबरला मराठा कुणबी कुणबी मराठा आहे. फक्त त्याच्यामध्ये ऑब्लिकचा जो घोळ करून ठेवला आहे ना, म्हणजे एका जी आरवर सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. परंतु आमची मागणी म्हणून तर आहे की मागणी ही सरकारकडे आहे, राज्य सरकारकडे. केंद्र सरकारकडे तर हा विषय नाहीच आमचा. त्याच्यामुळे केंद्र सरकारचा आमचा दुरान्वय संबंध नाही.